Audio Jungle. Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी Satish jadhav आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, 2 दिवसांपासून पाऊस एवढा अतिप्रचंड पडतो आहे ना, त्यामुळे वातावरण एवढं चिल झालं आहे ना, एकदम तर एकदम थंड गारेगार झालं आहे. आज पाऊस जरा पावसाने जरा विश्रांती घेतली आज, त्याच्यामुळे आपण जरा आजूबाजूचा एरिया जरा एक्सप्लोअर करूया जरा, कुठे काय काय, म्हणजे मी जिथे राहतो तिकडचा आजूबाजूचा एरिया जरा एक्सप्लोअर करूया. कसं काय आपण काय काय एक्सप्लोअर करणार आहोत ते पुढच्या व्हिडिओत नक्कीच पाहू. तोपर्यंत येतो. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत दातिवली स्टेशनला. हे पाहू शकता दातिवली स्टेशन तुम्ही. इकडून तुम्हाला वसई विहारला जायचं असेल, तसेच पनवेल वगैरे साईडला जायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक 1 ते 1.5 तासांनी ट्रेन अवेलेबल असते. मित्रांनो, दातिवली स्टेशनच्या 5 ते 6 मिनटाच्या अंतरावरच माझी बिल्डिंग लागते जिथे मी राहतो. ते समोरचं प्लॅटफॉर्मचं टोक पाहू शकता, तिथूनच एक रोड जातो. आजूबाजूला गवत किती वाढलं हे तुम्ही पाहू शकता. आणि हे आम्ही तिघंजणं, म्हणजे ज्याच्या हातात छत्री आहे तो अभि, तो दुसऱ्या मजल्यावर राहतो आणि ते त्याचे 2 भाऊ, ते आम्ही चौघंजणं मिळून आज जरा बाहेर जरा एक्सप्लोअर करायचं ठरवलेलं. हा दातिवली स्टेशनवरचा परिसर तुम्ही पाहू शकता. पूर्ण निसर्गाने अशी हिरवीगार चादर पसरली आहे. थंडगार वारा सुटला आहे ना, एकदम छान वाटतं इकडे. मागे कोणी, हा मागे दोन मुलं सायकल चालवत आहेत. छान असं थंड वातावरण आहे आणि शांतता एकदम. तर इथून पुढे म्हातार्डी गावाला सुरुवात होते. तिकडे एक प्राचीन मंदिर आहे, ओम् म्हातार्डेश्वर शिवमंदिर. इथून तरी आम्हाला चालत चालत साधारण 10 ते 15 मिनिटे तरी सहजच लागतील. तर चला पुढे आपण चालत चालत जाऊया लवकर.
तरी आता साधारण संध्याकाळी ते 4 ते 4:30 वाजले आणि आज ढग पण पांढरे शुभ्र आहेत खूप, त्यामुळे पावसाचं काही लक्षण एवढं वाटत नाही आहे. ऊन पण कोवळं ऊन पण पडले पुढे, तुम्ही पाहू शकता. तर आपण पटापट लवकर जाऊया पुढे. एकतर पावसाळे दिवस चालू आहेत, मध्येच टपकायचा मध्येच. चला पटकन. हे तुम्ही पाहू शकता 3 बदक आहेत इकडे. हे बघा कसे ओरडत आहेत. एक माझ्याकडे येतोय. या निसर्गाचा आनंद घ्यायला आले ते पण. तर मंडळी, पुढे आपल्याला एक पटरी लागेल. त्या पटरीच्या पलीकडे म्हातार्डेश्वर मंदिर आहे. म्हातार्डेश्वर शिवशंकरांचे मंदिर आहे, पाहू शकता. इकडे इकडे ट्रेन जाताना पण पाहू शकता. ती पटरी क्रॉस केल्यानंतर आपल्याला मंदिर पाहता येईल. मंडळी, तुम्हाला इथे यायचे असेल तर तुम्ही बाय कार किंवा मोटरसायकलनी पण येऊ शकता आणि चालत आले तर खूप बेटर आहे, कारण इथं तुम्हाला तुमची गाडी इथं पार्किंग करावी लागणार या साईडला आणि पुढे तुम्हाला चालत जावे लागणार, कारण इथून गाड्या वगैरे जाण्यासाठी रोड नाही आहे. समोर पटरी असल्यामुळे तुम्हाला गाडी पुढे जाऊ नाही शकत, त्यामुळे तुम्हाला गाडी इकडेच पार्किंग करावी लागणार. या खूप जणांनी इथे दोघा तिघांनी गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता दातिवली सेंट्रल रेल्वेचं कॅबिन आहे इकडे. तर मंडळी, म्हातार्डेश्वर मंदिरापर्यंत तुम्हाला पोहोचण्यासाठी ह्या सेंट्रल रेल्वेच्या 8 पटऱ्या तुम्हाला क्रॉस करून जावे लागेल. तुम्ही समोरच पाहू शकता पिवळ्या कलरमध्ये हे मंदिर आहे आणि हे इकडून लोकल ट्रेन चालली आहे सेंट्रल रेल्वेची. वंदे भारत ट्रेन जात आहे, वंदे भारत ट्रेन. तर मित्रांनो, आता मी ह्या ट्रॅक क्रॉस करून आलेलो आहे आणि तुम्ही मागेच पाहू शकता इकडे हे म्हातार्डेश्वर मंदिर. तिथं आपण आता आज एक्सप्लोअर करणार आहोत, इकडचा परिचय वगैरे करणार आहोत. सभोवताली मस्तपैकी एकदम छान थंडगार हवा सुटली आहे आणि तुम्ही समोरच मंदिराचे प्रवेशद्वार पाहू शकता. ओम् म्हातार्डेश्वर शिवमंदिर, इथे आपण आता प्रवेश करत आहोत. हे पूर्ण मंदिर तुम्ही पाहू शकता.
ओम् म्हातार्डेश्वर शिवमंदिर. इथे साईडलाच एक पिंपळाचं झाडसुद्धा आहे. आणि इथे आपली चप्पल वगैरे इथं काढून आपण आता मंदिरात प्रवेश करणार आहोत.
इथे आता नंदी महाराजांचे दर्शन घेऊन पुढे आतमध्ये मंदिरात आपण प्रवेश करू.
तर मंडळी, मंदिरालाच लागून एक भला मोठा एक इकडे सभागृह तुम्ही पाहू शकता. इथे बसायची पण व्यवस्था केलेली आहे. आणि हा सभागृह नगरसेविका सुनीता गणेश मुंडे यांच्यामार्फत बांधलेला आहे. तसेच काही भाविक इथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आतमध्ये. आणि बाजूलाच अजून एक सभागृह आहे. या सभागृहामध्ये मंदिरातर्फे छोटे मोठे प्रोग्राम चालू असतात आणि महाशिवरात्रीला इथे खूप मोठा प्रोग्राम असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रोग्राम असतो महाशिवरात्रीला. सभागृहातून बाहेर येताच तुम्हाला अजून एक मंदिराचे दर्शन होईल, जे मंदिर आहे बजरंगबली हनुमान यांचे. तुम्ही मंदिर पाहू शकता. जय हनुमान. मंडळी, तर तुम्ही माग्या मंदिराच्या मागील परिसर पाहू शकता. आणि आपले हे दोन मित्र इकडे एक्सरसाइज करतायत, रनिंग करतायत. इकडचा एरिया पाहू शकता तुम्ही, मस्त छान ग्रीनरी आली आहे. आणि तर हे काका आपल्या थोडक्यात माहिती देते या मंदिराबद्दल.
का हे मंदिर सुरुवातीला आमच्या आजोबाच्या काळामध्ये ना हे उघड्यावर होतं, फक्त रानमालावर होतं.
हां, बोला बोला.
छोटासा एक चबुतरा बांधला होता आणि चार बांबू उभे करून त्याला पडदा लावून महाशिवरात्री साजरी करायचे ते जुन्या काळातले लोक. मग माझ्या मनात आला की या मंदिरात आपण जीर्णोद्धार करायचा. तर मी माझ्या काकाला हे माझे मनोगत हे सांगितले, त्याने माझ्या म्हणण्याला ओ दिली, म्हणे करायचं आपल्याला हरकत नाही.
बरोबर.
मग आम्ही तिथून सुरुवात केली, हळूहळू हळूहळू हे सर्व शून्यातून विश्व निर्माण केल्यासारखं हे झालेलं आहे.
आणि ह्या स्थानाला पहिला हे सर्व खडक आहे ना इकडे, खडक आहे सगळा.
आजूबाजूला पूर्ण खडक आहे.
मग खडक असल्या कारणाने हे दातिवलीचे लोक आणि इतर गावचे लोक याला खडपेश्वर म्हणून ओळखायचे, खडपेश्वर म्हणून.
बरोबर. हं, हं.
आम्ही जेव्हा याची प्राणप्रतिष्ठापना केली, आम्ही त्र्यंबकेश्वरांना ब्राह्मण आणले होते त्या विधीला. तर मग त्याने आम्हाला विचारलं, आता देवाचं नाव काय ठेवायचं, त्याचा नामकरण विधी करायचा आपल्याला.
अच्छा. हं, हं, हं.
तर मग आम्ही बोला आता गावाचं नाव द्यायला. जसं उदाहरणार्थ खिडकालेश्वर, कल्याणेश्वर, मामपाडेश्वर अशी जी गावाची नावं असतात देवाला ठेवली जातात, तसं मग आम्ही म्हातार्डेश्वर गाव आहे आमचा, तर म्हातार्डेश्वर म्हणून आम्ही त्याची ओळख केली झाली.
हं, हं. अच्छा.
श्रावण महिन्यामध्ये खूप लोकांची वर्दळ असते, सकाळपासून ये जा असते लोकांची, भाविकांची, अख्खा दिवस असतो पूर्ण.
हं, हं. पूर्ण दिवस सकाळपासून पूर्ण रात्रपर्यंत
हां हां, रात्र म्हणजे संध्याकाळपर्यंत. तर त्या अनुषंगाने आम्ही भाविकांना साबुदाण्याची खिचडी, चायचा आयोजन करत असतो.
नियोजन केलं जातं.
त्याच्यानंतर 3 सोमवारी हे करतो आणि नंतर मग शेवटच्या सोमवारी आमचा भंडारा असतो.
हं, हं.
तो भंडारा रात्री असतो श्रावण महिन्यातला.
श्रावण महिन्यात.
आणि त्याच्यानंतर दुसरा आमचा जो प्रोग्राम असतो, इथे वर्षाला 2 होतात ना, दुसरा प्रोग्राम असतो तो महाशिवरात्री.
हं, हं.
महाशिवरात्री सकाळी आम्ही पूजा अर्चा करून 6 वाजता आरती करतो. तर तेव्हापासून लोकांचे रांग असतं ते रात्री 8-9 वाजेपर्यंत सतत लोकांचे.
अच्छा, अच्छा.
आणि बरेचसे आम्ही धार्मिक कार्यक्रम करत असतो.
इकडे धार्मिक कार्यक्रम त्या दिवशी केले जातात.
हां, कीर्तन, प्रवचन वगैरे, भजन असे एकामागोमाग एक ते कार्यक्रम असतात.
हं, हं, हं.
आणि हे सर्व भरलेलं असतं लोकांनी महाशिवरात्रीला.
त्या महाशिवरात्रीला.
मग त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी भंडारा असतो, जेवण, महाप्रसाद.
हं, हं, हं.
तो भंडारा दुपारचा असतो.
दुपारचा असतो.
12 वाजता आरती गेली की मग चालू करतो भंडारा. 1, 2, 3 वाजेपर्यंत ते चालू असतो भंडारा. असे वर्षाला 2 कार्यक्रम इकडे ट्रस्टीचे होतात.
अच्छा.
आणि आम्ही ही ट्रस्टी रुजू केली त्याची 2 कारणं अशी आहेत की गावकीला हिशोब मिळावा काटेकोरपणाने, हा एक ट्रस्टीचा उद्देश आहे.
हं, हं.
आणि मंदिराच्या पाठीमागे जी जागा आहे, सर्वच मंदिरं ही कोणी स्वतःची जागा देत नाही मंदिराला, कुठल्याही गावातला, तर ही गुरुचरण आहे. या गुरुचरणीमध्ये आम्ही ते मंदिर बांधलेलं आहे. आणि ही गुरुचरण असल्याकारणाने ही अशी नावावर होणार नाही, तर त्याच्यासाठी ट्रस्टी आम्ही केली, ट्रस्टी केली तर ट्रस्टीच्या नावावर होतं. कारण हे गव्हर्नमेंट याच्यामध्ये आम्ही ते रुजू केले ना ट्रस्टी, धर्मादाय आयुक्त
हं, हं. बरोबर. हं, हं.
ठाणे, तिकडे आम्ही 2005ला ट्रस्टी रुजू केली.
अच्छा.
आत्तापर्यंत आम्ही दर वर्षाला ऑडिट रिसर्च देत असतो, ऑडिट रिपोर्ट.
तर मित्रांनो, आताच आम्ही जस्ट म्हातार्डेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन निघालेलो, परतीचा प्रवास करत होतो, तेवढा जोरजोरात पाऊस यायला लागला. ॲक्च्युली आम्ही एकच छत्री आणलेली आणि आम्ही चौघंजणं आलेलो, त्याच्यामुळे ते तिघंजणं त्या शेडमध्ये बसलेत आणि मी एक छत्री घेऊन जरा एक शॉर्ट एक्सप्लोअर करायला आलेलो. इथे आता मस्तपैकी पाऊस रिमझिम चालू झाला आहे आणि पुढे एक काका त्यांच्या गुरांना चारा चरवत आहेत, त्यांच्याशी जरा गप्पा मारूया आपण. काका, तुमच्याकडे किती म्हशी आहेत?
माझ्या इकडे का 20 म्हशी आहेत.
20 म्हशी आहेत. आणि त्यातल्या रेडे किती आहेत?
याच्यात रेडे 3 3 4 रेडे आहेत.
4 रेडे आहेत. आणि जर दूध वगैरे देणार असतील ना म्हशी?
दूध देणारे याच्यातल्या 8-10 म्हशी 12 म्हशी घरी आहेत.
अच्छा, मग ते दूध वगैरे तुम्ही डेअरीमध्ये पोचवता का?
नाही, आपला स्वतःचा इथे जागेवर सप्लाय करतो.
अच्छा, मग स्वतःचा बिझनेस तो तुमचा?
हा, स्वतःचा आपला. आपण नोकर बिकर नाही काय, स्वतः नोकर स्वतः शेत, कोणाची भांडी नाही घासायची.
अच्छा अच्छा, नाही नाही, एक नंबर काका. बरोबर बरोबर, नक्की खरं खरं बोलले तुम्ही.
का माहितीये का, घासायची असती तर कधीच कोणाची भांडी घासलीस ती, पण आपल्याला दुसऱ्याची भांडी घासायचीच नाही, कारण बाप दादापासून हेच आहे आपलं.
अच्छा, म्हणजे पहिल्यापासून तुमची.
हा, बाप दादानी पण केला, बाबांनी पण केला, आम्ही पण करतो आता. पण ते दुसऱ्याची भांडी घासायची नाही, आम्ही असं ठरवलं.
अच्छा अच्छा अच्छा, नक्की.
त्याला जाशील ना म्हैस तर 1,60,000 1,70,000 अशी म्हैस आहे साधी.
किती? 1,60,000?
हा, साधी साधी म्हैस घ्यायला गेलास ना तरी पण एक 1.25 लाखाची, एक 10 लाखाची, 10 हजाराची, 1,10,000ची साधी साधी म्हैस, भंगार म्हैस.
ह्याच्यात एक टू व्हीलर येईल. हम्म, हम्म. अरे बापरे, 1,10,000. हम्म, हम्म, हम्म.
न जर 18 ना 19 लिटरची घ्यायची असेल तुला तर ते तेवढी प्राईस.
हम्म, हम्म. म्हणजे 18 आणि 21 मध्ये ते लिटर दर दिवशी 18 लिटर दूध देतात.
हा, 3 महिने प्रॉपर दूध देईल ती म्हैस.
अच्छा अच्छा,
हा, आपण त्या म्हशीची गॅरंटी राहणार, गॅरंटी राहणार, कारण तो तेवढे पैसे घेणार आहे, असा आहे तो विषय.
बरोबर बरोबर.
कारण समोरचा गॅरंटी देईल का मी एवढे पैसे घेईन पण एवढा लिटर दूध देणार.
हम्म, हम्म, हम्म,
नाही जर खोटी म्हैस असली तर मग तो अफरातफरी करेल, मग त्याच्यात आपण मग चालाकी करायला लागेल.
हम्म, हम्म. बरोबर.
पण चालाकी नाही, आपण जर त्याच्यात चालाकी नाही केली तर तुला सांगतो आपला ना जो दलाल असतो मध्ये तो पण आपली मुंडी कापून टाकेल, कारण त्याला पैसे कमवायचे आहेत, व्यापाऱ्याला पण पैसे कमवायचे आहेत.
आपल्याला त्या बिझनेसबद्दल प्रॉपर नॉलेज पाहिजे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, त्याला पैसे भेटतात, बरोबर.
एकदा म्हैस मंडीतनं तुझ्या घरी आली ना म्हैस मेली ही जबाबदारी तुझी, मग ते पैसे तुला देणंच आहे, देणंच आहे झक मारून.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
असा धंदा आहे रिस्की.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ओम् म्हातार्डेश्वर शिवमंदिर दातिवली या मंदिराला नक्की भेट द्या. मित्रांनो, आपला ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि आपल्याला चॅनलवर असेच प्रेम करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय.